नमस्कार मंडळी, श्री श्री समर्थ कृपामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. हो, हे आपलं चॅनल आहे रेसिपीचं, मी महाराष्ट्राची लेक. पण आठवड्यातून 2 दिवस मात्र मी तुमच्यासाठी आपल्या रेस्टॉरंटचा जो पण काही अपडेट आहे ना, तो या चॅनलवरती घेऊन याचा प्रयत्न करणार आहे की तुम्हाला पण नक्की कळावं काय जास्त डिमांडला आहे आणि काही अजिबातच डिमांडला नाही आहे. ह्या वीकमध्ये जर बेस्ट सेलमध्ये काही गेलं असेल, ती म्हणजे आपली 150 रुपयाची व्हेज थाळी. खिशाला आणि पोटाला दोन्हीला परवडेल अशी आहे ती. त्याच्यामध्ये आपण काय काय सर्व करतोय, चला मी सांगते तुम्हाला. दोन रोट्या, फोडणीचं वरण, जिरा राईस, एक मिक्स व्हेज भाजी, अख्खा मसूर, पापड, लोणचं, खरडा, कांदा आणि लिंबू. आवडलं का जेवण? पुन्हा नक्की विजिट करा. आठवड्यातून 2 दिवस मी जे व्हिडिओ घेऊन येणार आहे ते खरंच खूप जेन्युन असणार आहेत आणि त्यामध्ये मी जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे की कस्टमरचा जो रिव्ह्यू आहे तो पण तुमच्यापर्यंत पोहोचवावा की नक्की कस्टमरचं तरी काय मत पडतं आहे. बाकी तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट्समध्ये सांगा. मात्र आपला पत्ता आहे पुणे पंढरपूर रोड, जेजुरीपासून 11 किलोमीटर, पातरमळा, वाल्हे. नक्की विजिट करा.